शिकवत नाही काय?
कोणती मॅडम नाव
किती दिवस झाले?
तायडे मॅडम म्हणे मी या इतके लेकरांना नाही शिकवत.
हो का?
पहिले आम्हाला सर कडे सर होते, सर कडे सर नाही झाले. आता मग आता आम्हाला अर्थ पाहिजे मग शिक- शिकवायला.
हो का? हो.
बुलढाणा जिल्ह्यातील mehkar तालुक्यात बटाळा येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक उपलब्ध होत नसल्याने विद्यार्थ्यांनी टाहो फोडला आहे. एका विद्यार्थिनीने रडत रडत आपली आपबीती कथन केली आहे. बटाळा येथे जिल्हा परिषद शाळेत पहिली ते सातवी पर्यंत वर्ग आहेत, मात्र या सात वर्गांना शिकवायला केवळ तीनच शिक्षक आहे. तिसऱ्या वर्गातील हे विद्यार्थी जेव्हा शिक्षकाकडे आम्हाला शिकवा म्हणायला जायचे तेव्हा येथील शिक्षक या विद्यार्थ्यांना आपल्या वर्गातून हाकलून लावत आहेत. घडलेला प्रकार घरी पालकांना सांगितल्यानंतर पालक जर शाळेत आले तर त्यानंतर या विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून मारहाण देखील केली जात असल्याचं विद्यार्थ्यांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेत हे नेमकं चाललं तरी काय असा उद्विग्न प्रश्न विचारला जात आहे. या विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसह mehkar विधानसभेचे आमदार संजय रायमुलकर यांची भेट घेतली आहे. विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय तात्काळ थांबवावा आणि विद्यार्थ्यांना शिक्षक उपलब्ध करून द्यावे अशी मागणी या विद्यार्थ्यांनी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्याकडे केली आहे.
ए, बरोबर तुम्हाला काढून कोण दिलं?
मॅडम म्हणे मी नाही शिकवत.
आणि हे सर?
अरे मी नाही बाबा, माझ्या काय अडचण, तुम्ही व्हिडिओ काढायला लागले विनाकारण
हा
मॅडम म्हणे मी नाही एवढे मोठे
भांडा त्या दिवशी. नाही, काढा काढा.
हा शिकवत नाही काय?
शिकवत.
कोणती मॅडम नाव सांग मॅडमचं.
किती दिवस झाले?
तायडे मॅडम म्हणे मी या इतके लेकरांना नाही शिकवत.
हो का?
पहिले आम्हाला सर कडे सर होते, सर कडे सर नाही झाले. आता मग आता आम्हाला अर्थ पाहिजे मग शिक- शिकवायला.
हो का? हो. ए पुन्हा इकडे बाई, तुम्हाला सर शिकवत नाही काय?
नाही सर शिकवत नाही.
नाही का?
आम्हाला एक सुद्धा वर्ग शिकवत नाही, एक पण नाही शिकवत नाही. सहा वर्षाचं.
किती दिवस झाले?
इथं पाच सहा महिने झाले.
पाच सहा महिने झाले का?
इथं आम्ही सर होते, पहिल्या वर्गात सर होते, आज तिसऱ्या वर्गात काय
हा.
आणि डायरेक्ट आता आज
झालं मग सर तायडे मॅडम म्हणे जा तुम्ही आता वर्गाच्या बाहेर, आता आम्ही नाही शिकवत.
हो का? बाई इकडे तू तू
आता नाही शिकवत. मी एवढे लेकरं
मी
तू तुम्हाला शिकवत नाही का दोरजी?
सांभाळू शकत नाही.
नाही का?
शिकवत नुसता अभ्यास करा का मग?
हो का? नुसते काय म्हणतात येऊन?
दर महिने नुसता आणत नाही करून मग आता काय करा करायचं आता तीन वर्ग
झालं, एवढा वर्ग सांभाळू शकत नाही तर खरं जर तीन तीन वर्ग सांभाळले होते आणि तायडे मॅडमला दोन वर्ग बी नाही सांभाळल्यात बरोबर.
हो का? आणि तुम्हाला काय येऊन काय म्हणतात? अभ्यास करा नुसते.
हं.
आणि ते कुठं जातात मग?
शिकवायला काय झालं मग त्याला शिकवायला?
आणि ते बाहेर जातात का?
आणि मॅडमला शिक्षक होऊन काय फायदा झाला?
नाही, त्याला वर्ग आहेत मग.
एवढे वर्ग नाही सांभाळल्यात,
त्याला दुसरे वर्ग आहे का?
हा, आम्हाला
दोन लेकरं बी नाही सांभाळल्यात बरोबर
हो का?
आमचे सर रिटायर झाले.
वाटते.
किती दिवस झाले अंदाजे?
अंदाजे आता एक दोन महिने
पाच
दुसरीत होते ताई?
एक वर्ष होत आला.
हो का?
मॅडम, ते शिक्षक कशाला झाल्या का दुसरी नोकरी भेटत होती ना, वाढत होऊन जाईल.
हो का? अ अध्यक्ष इकडे या. तुम्ही अध्यक्ष होईल ना? अ अध्यक्ष इकडे या, इकडे.
इकडे या, इकडे या. त्या व्हिडिओ घ्या त्याचा पहिले. आता बरं लाड त्याचा सगळ्याचा लाड बस झाला याचा.
हे वर्ग किती आहे सर? वर्ग किती आहे? सहावा.
सगळ्या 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 लोकांचा सगळ्याचा व्हिडिओ काढून घ्या.
हा यायला ऑटोत भरा, चला घेऊन. हा ए पोरी चला ऑटोत मी करलं, चला चला मी कर.
चला.
आहे का नाही?
मी करलं.
कोणत्या? ए चला, ए पोरी चला त्या मॅडमकडे चला.
चला, आम्ही काही
तुम्हाला कोणत्या मॅडम दिलं काढून?
ते मॅडम आम्ही तोंडावर बोलायला तयार आहे. ते मॅडम का त्या तोंडावर बोलायचं आजू मी डायरेक्ट असं सांगून देणार, मॅडम तुम्ही दो- तुम्ही दोन वर्ग नाही सांभाळू शकत. असं किती
चला. कोणत्या मॅडम दिलं तुम्हाला काढून?
त्या व्हिडिओ काढून घ्या. कोणत्या मॅडम पाठवलं? कोणत्या कोणती मॅडम?
या तायडे मॅडम.
त्या व्हिडिओ काढून घ्या त्याचा.
तुम्हाला काय म्हणणार, झाडून घेऊ द्या. आणि कधी काढून दिलं तुम्हाला?
व्हिडिओ व्हिडिओ काढून घ्या त्याचा.
हो का?
मॅडम, तुम्ही मॅडम असे म्हणला होते, मी दोन वर्ग सांभाळणार नाही, तुम्ही दुसऱ्या वर्गात जा.
अरे हो, तर मग आम्ही करू राहिलो. तुम्ही पाच दहा मिनिटं थांबता का नाही? वर्ग झाडून घ्यायचा होता, बाळाला झोपायचं होतं, म्हणून म्हणलं थांबा जशी झाडून घेऊ द्या.
ते रिटायर झाले.
तर तुम्ही तितक्या सगळे जण बॅग घेऊन पळून, मला माहित पण नाही तुम्ही बॅग
बारा महिने झाले रिटर्न आहेत का?
काय झालं?
म्हणजे
घेऊन गेले म्हणून.
नाही मॅडम, तुम्हीच काढून द्या, तुम्ही तुम्हीच म्हणी जा ते दुसऱ्या
वर्ग तिसऱ्या वर्ग मास्तर लागेल ना.
हे वर्गाला तीन तीन बारा महिने झाले मस्त.
वर्गात आम्ही बसायचं नाही या वर्गात.
अरे तर ते पट संख्या कमी झाली म्हणून मास्तर भेटला नाही ना, झालं काय?
एक एक काम करा, हे बंदे टाकले काढून घ्या.
शिकवायचं ना, कोणाला कोणाला शिकवायचं ना.
भाऊसाहेब येईल ना का?
हे बंदे टाकले काढून घ्या, हे वर्गात बंद पाडून टाका.
नाही नाही, या पोराला घेऊन जाऊ तिथे ऑटो
चला, हे चला पोरू.
चला चला.
ऑटो घेऊन जायचं.
तुम्हाला किती दिवस झाले अंदाज शिकवाय नाही?
आम्हाला एक वर्ष आला शिकवायला नाही कोणी.
कोणीच नाही.
दुसरी दुसरी पासून शिकवायला नाही.
नाही का?
शिकवायला.
तुम्हाला किती तास मी म्हणतो शाळा तर एकही येत नाही, एक पालक येत नाही लेकरायचे.
हं. लढू नका, लढू नका.
या झालं, आम्ही चाललो, आम्ही चाललो सुट्टी काढून चालला घरी.
हा लेकरं आले ते लढत मास्तर नाही म्हणत आम्हाला शिकवाय बारा महिने झाले. हम्म. खरं आहे काय? हा मॅडमनं काढून दिलं ना द्यायला. <laughs> हा
लोकच लोक बनवायचे.
हां हां. मग तिथं कोणत्या वर्गात दिलं तर देईल बस आहे जागा? नाही, जाऊ दे. हो हो. हां, हो ना. आता तिकडे काय आहे, तिकडे होतं कुलूप लागेल एका वर्गाला आणि गायकवाड सर बंद आमच्या याच्यात बसायचं नाही साहेब. मग या बा
पण त्याला काढून नाही दिला ना.
बरं ते
क्लास झाडणं क्लास झाडणं चालू होता, त्याला म्हणलं थांबा म्हणलं, त्याला काढून दिलं नव्हतं कोण.
नाही. ए, तुम्ही चाटा मारायला लागले का?
नाही, मॅडमने अटकून काढून दिलं होतं आम्हाला.
कधी आटकून काढून दिला?
ए, काढून दिला का? बरं, एक एक मॅडम, एक मिनिट, एक मिनिट. ए ए काढून कोण कोण दिलं? ए, काढून दिलं का तुले?
गायकवाड सर नाही का नुसतं अभ्यास देतात, तिकून तिकून येतात, नुसतं अभ्यास देतात आणि नाही का ग- नुसतं अभ्यास दाखवले तर हो हो म्हणतात नुसतं आणि अभ्यास सांगत नाही, काय नाही. मग दोनच्या सुट्टीत म्हटलं की सर सर आमचं नाही का अभ्यास शिकवा म्हणून, काही शिकवत पण नाही. नुसतं म्हणतात खेळा खेळा बाई, खेळा खेळा असे म्हणतात. आणि नाही का घरी घ- घरच्याला सांगितलं काय शिकू शिकवत पण नाही, दाखला डाक काढ म्हणून, तर नाही का सर म्हणतात का काहून सांगितलं तुम्ही नाही काही. मग ती पोरी सांगितलं, पोरी हो आपल्या आईबापाला बोलून आणा, तर मग सर म्हणतात काहून बोलून आणलं तुम्ही लगे. मग नाही का आई बापा गेले आमचे, ते लगे म्हणतात काहून लगे छड्या मारतात आम्हाला, पाठी तर बुक्क्यान ते मारतात, छड्या मारतात. आणि ग- गोयकर सर पण तसेच करतात, हो हो म्हणतात, अभ्यास देत नाही, काहून नाही. गोयकर सर म्हणतात नाही का, आम्ही म्हणलो गोयकर सर गोयकर सर अभ्यास द्या म्हणून, ते देत नाही सर, नुसतं म्हणतात देतो देतो म्हणून. चार वाजता लगे नाही का पाच वाजता मग शाळा सुटली तेव्हा देतात अभ्यास मग.
माझं नाव पुष्कर बबन नर माझं नाव पुष्कर बबन नरवाडे. आम्ही राहतो बटाळा. श आमच्या शाळेत दोन वाजता खिचडीच्या वक्ती आळ्या निघतात, केस निघतात, आता कचरा राहतो काही काही. आणि आम्ही अभ्यास बिन घ्यायला गेलो तो सर लोक म्हणतात नंतर या, नंतर या. आणि दुसऱ्या सरकडे गेलो, सर म्हणतात साडेचारला या. चार साडेचारला गेल्यावर म्हणतात आता शाळा सुट्टी, जा आता घरी, काही शाळा उद्या या, उद्या उद्या देईल. असं काही काही लय दिवस झाले अभ्यासच नाही द्यायला लागले आम्हाला, शिकवत बी नाही कोणी. आम्ही आम्हाला येत बी नाही एवढं, आम्ही शिकव शिकव शिकवच नाही लागले. तिसरीत आल्यापासून आम्हाला मास्तरच नाही. आणि आज आम्ही वर्गात गेलतो तर स मॅडम म्हणे जा आता आम्ही शिकू शिकवणार नाही तुम्हाला, आणि आम्हाला काढून दिलं शाळेच्या बाहेर.